सकल मराठा समाजाच्या वतीनं जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या शैक्षणिक शुल्क प्रतिपूर्ती योजनेत एसईबीसी प्रवर्गाचा समावेश नसल्यामुळं मराठा समाजातील विद्यार्थ्यांवर अन्याय होणार आहे. राज्य शासनानं तातडीनं परिपत्रक काढून एसईबीसीचा या योजनेत समावेश करावा, अन्यथा मंत्र्यांच्या गाड्या अडवून जाब विचारू असा इशारा देण्यात आलाय.
सकल मराठा समाजाच्या वतीनं आज निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली यांना निवेदन देण्यात आलं. राज्यातील एकही विद्यार्थी उच्च आणि व्यावसायिक शिक्षणापासून वंचित राहू नये यासाठी शासनानं शैक्षणिक शुल्क प्रतिपूर्ती योजना लागू केली आहे. या योजनेच्या अंमलबजावणीबद्दल अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी शुद्धीपत्रक प्रसिद्ध झालंय. त्यामध्ये व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या शैक्षणिक शुल्क प्रतिपूर्ती योजनेत एसईबीसी प्रवर्गाचा समावेश केलेला नाही. त्यामुळे मराठा समाजातील विद्यार्थी शैक्षणिक शुल्क प्रतिपूर्ती योजनेपासून वंचित राहणार आहेत. राज्य शासनानं एसईबीसी प्रवर्गाचा शैक्षणिक शुल्क प्रतिपूर्ती योजनेत समावेश करावा, अन्यथा मंत्र्यांच्या गाड्या अडवून जाब विचारू असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आलाय. यावेळी मराठा महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष वसंतराव मुळीक, चंद्रकांत पाटील, विजय पाटील, शशिकांत पाटील, रुपेश पाटील, उत्तम जाधव, सुनीता पाटील, शंकरराव शेळके, अवधूत पाटील यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते.